या मैदानाचा सेमी फायनल एक वाला, ज्या मैदानाला 70 वर्षाची परंपरा आहे, असं परंपरेचं भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित मैदानातला पहिला सेमी सुटला आणि लढत चालू झाली. अतिशय सुंदर अशी लढत झाली. दोन निकाल द्यायचे आपल्याला. बैलगाडी शर्यत. हा सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन निकाल दिला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न सरपंच तानाजीराव खोमने कोराळे, श्री स्वामी समर्थ प्रज्वल संदीप शिंदे तडवे, तालुका कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक.